हिंजवडीच्या ग्रामीण भागात घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्यांना हिंजवडी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. दयामन्ना शिवपुरे आणि दुर्गाप्पा श्रीराम अशी अटक करण्यात आलेल्या सराईत चोरट्यांची नाव आहेत. या चोरट्यांनी आपण हिंजवडी परिसरात नऊ ठिकाणी घरफोडी केल्याचं जबाबात म्हटलं. त्यांच्याकडून दहा तोळे सहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि काही चांदीच्या वस्तू असा चार लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या संदर्भात अधिक तपास हिंजवडी पोलीस गुन्हे शाखा करत आहे.
सर, घरफोडी चोरी करणाऱ्या अट्टल चोरांना हिंजवडी पोलिसांनी अटक केली आहे. तब्बल त्यांच्यावर नऊ गुन्हे उघड झालेले आहेत. काय सांगा?
दिनांक तेवीस मे रोजी हिंजवडी येथे फिर्यादी नामे अभिजित मारवाडी याच्या तक्रारीवरून भादवी कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माहिती घेत असताना गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरचे आपले आरोपी जे आहेत तान्या दयाम दयामान्ना शिवपुरे आणि दुर्गाप्पा श्रीराम यांनी सदर गुन्हा केला असल्याची माहिती प्राप्त झाली. त्या अनुषंगाने सदर व्यक्तींकडे आपण ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली. त्या चौकशीमध्ये या दोघांनी हिंजवडी पोलीस स्टेशन येथील नऊ गुन्हे केले असल्याबाबतची मागील कालावधीमध्ये मागच्या एक चार पाच महिन्यामध्ये नऊ गुन्हे केले असल्याबाबतची त्यांनी आपल्या चौकशीमध्ये कबुली दिलेली आहे. त्या अनुषंगाने एकूण नऊ गुन्ह्याचे दहा तोळे आणि सहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे चांदीचे दाग दागिने ज्याची किंमत चार लाख ऐंशी हजार रुपये होते ती आपण त्यांच्याकडनं ताब्यात घेतली आहे. यातील आरोपी नामे दयामन्ना शिवपुरे याच्यावर याच्या अगोदर बारा गुन्हे दाखल आहेत आणि आरोपी क्रमांक दोन याच्यावर एकूण या अगोदरचे तीन गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये आपली हिंजवडीची डी बीची टीम ज्यामध्ये senior P I Thorat Kanhaiya Thorat, crime P I Gadge, D B पथकाचे प्रमुख राम गोमारे, बंडू मारणे, बाळकृष्ण शिंदे, नरेश बलसाने, बापूसाहेब धुमाळ, चंद्रकांत गडदे, कारभारी पालवे, दत्ता शिंदे, अमर राणे व ओम ओमप्रकाश कांबळे यांनी ही कामगिरी केलेली आहे.